Sonam Wangchuk हे नाव ऐकल्यावर मनात येतं ते 3 Idiots चित्रपटातील फुन्सुख वांगडूच, पण खरी कथा मात्र त्याहूनही गुंतागुंतीची आहे. Ladakh च्या थंड डोंगरांमध्ये जन्मलेल्या या अभियंत्याने शिक्षण आणि पर्यावरणासाठी क्रांती घडवली, पण आता त्याच्या विदेशी निधी, पाकिस्तान भेटी आणि Ladakh च्या आंदोलनातील भूमिकेमुळे तो वादाच्या केंद्रस्थानी आहे. ही कथा आहे एका हिरोची की एका वादग्रस्त व्यक्तीची? चला सविस्तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. Sonam यांच्या अटकेनंतर त्यांची पाकिस्तान भेट चर्चेत आली होती. फेब्रुवारी 2025 मध्ये ते इस्लामाबाद मधील ब्रीथ पाकिस्तान या UN आधारित जलवायू परिषदेसाठी गेले होते. तिथे त्यांनी पंतप्रधान मोदींच्या सिम्पली लाईफ उपक्रमाची प्रशंसाही केली. पण Ladakh DGP SDC Jamwal यांनी म्हटले, पाकिस्तानशी संशयास्पद संबंध तपासले जात आहेत. एका पाकिस्तानी गुप्तचराने सोनम यांच्या आंदोलनाच्या व्हिडिओज पाठवले होते असा दावा आहे. गीतांजली ॲग्मो म्हणतात, ही भेट फक्त जलवायूबद्दल होती. भारत पाकिस्तान क्रिकेट खेळू शकतो, मग UN परिषद का नाही? पण सोनम यांच्या दोन संस्था म्हणजेच SECMOL आणि HIAL विदेशी निधीच्या वादात सापडले आहेत. सिकमोलला पूर्वी FCRA म्हणजेच विदेशी योगदान नियम कायदा मंजुरी होती, पण 25 सप्टेंबर 2025 रोजी गृह मंत्रालयाने ती रद्द केली, कारण FCRA खात्यात स्थानिक रक्कम जमा केली, विदेशी निधीचा दुरुपयोग आणि राष्ट्रीय सार्वभौमत्व अभ्यासासाठी पैसे वापरले. HIAL ला FCRA मंजुरीच नाही, तरी त्यांनी 1.5 कोटी रुपयांचे विदेशी पैसे घेतले. दानधर्मात 2023 ते 24 मध्ये 6 कोटी, 2024 ते 25 मध्ये 15 कोटी झाले. हे वाढत्या निधीचे रहस्य काय? HIAL कडे 7 बँक खाते आहेत, यापैकी 4 लपवलेली. सिकमॉलकडे 9 खाती, 6 लपवलेली. सोनम यांच्या वैयक्तिक 9 खात्यांपैकी 8 लपवलेली आहेत. 2018 ते 25 मध्ये त्यांच्या खात्यात 1.68 कोटी विदेशी पैसे आले आणि 2021 ते 25 मध्ये 2.5 कोटी विदेशी पाठवले. सीबीआयने HIAL वर FCRA उल्लंघनाची चौकशी सुरू केली. आणखी एक धक्का, सिकमोलला निधी डॅन चर्च एड कडून येतो. ही डेन्मार्कची संस्था George Sorosच्या ओपन सोसायटी फाउंडेशनने वित्त पुरवठा करते. सोरोस यांच्या भारत विरोधी भूमिका जगजाहीर आहे. ते रेजिम चेंज मोहिमांसाठी ओळखले जातात. RBIच्या मार्गदर्शक तत्वानुसार डॅन चर्च एड कडून पैसे घेणे MHA ला कळवणे बंधनकारक आहे, पण सोनम यांनी ते केले नाही. कर्नाटक हायकोर्टाने 2023 मध्ये असा निधी रोखण्याचा निर्णय दिला होता. सोनम यांचे समर्थक म्हणतात हे फक्त शिक्षणासाठी आहे, पण सरकारचा दावा आहे की हे राजकीय हेतूंसाठी आहे. HIAL मधून 6.5 कोटी सोनम यांच्या खाजगी कंपनी शेसयॉन इनोव्हेशन्सला हस्तांतरित केले गेले. ही कंपनीचा नफा फार कमी दिसतो.
CSR funds ही मोठ्या प्रमाणात घेतले, पण पारदर्शकता नाही. CBI आणि ED आता हे तपासत आहेत. Sonam Wangchuk यांचा जन्म 1 सप्टेंबर 1966 रोजी लडाखच्या एका छोट्याशा गावात झाला. ते एका राजकीय कुटुंबातून आले. त्यांचे वडील सोनम वांग्याल हे काँग्रेसचे नेते आणि जम्मू काश्मीर सरकारमधील मंत्री होते. Ladakh मध्ये शाळा नसल्यामुळे त्यांची आईच त्यांना घरी शिकवत असे. नंतर त्यांनी यांत्रिकी अभियांत्रिकीची पदवी घेतली आणि 1988 मध्ये Student Educational and Cultural Movement of Ladakh म्हणजेच SECMOL ही संस्था स्थापन केली. ही संस्था लडाखच्या विद्यार्थ्यांसाठी वैकल्पिक शिक्षण देते, ज्यात विज्ञान, पर्यावरण आणि स्थानिक संस्कृती यांचा समावेश आहे. सोनम यांनी आईस स्टुपा नावाची क्रांती आणली. ही एक कृत्रिम बर्फाची टावर आहे जी उन्हाळ्यात पाण्याची टंचाई सोडवते. त्यांच्या SECMOL कॅम्पसमध्ये सौर ऊर्जेवर चालणारी इमारत आहे, जी हिवाळ्यात -15 डिग्री तापमानातही +15 डिग्री तापमान टिकवते. त्यांना रोलेक्स अवॉर्ड, युनेस्को अवॉर्ड आणि CNN IBN Real Hero सारखे अनेक पुरस्कार मिळाले आहेत. 2015 मध्ये त्यांनी Himalayan Institute of Alternative Ladakh म्हणजेच HIAL ही संस्था सुरू केली, जी विद्यार्थ्यांना शेती, पर्यावरण आणि तंत्रज्ञान शिकवते. सोनम यांना 3 Idiots चित्रपटातील फुन्सुख वांगडूचा प्रेरणास्त्रोत मानले जाते. पण हे सर्व चमकदार यश आहे. आता येतो वादाच्या बाजूला. 2019 मध्ये जम्मू काश्मीरचा कलम 370 रद्द झाल्यावर लडाख वेगळा केंद्रशासित प्रदेश झाला. पण लडाख वासियांना राज्यत्व म्हणजे स्टेटहुड आणि 6व्या अनुसूचित म्हणजे ट्रायबल ऑटोनॉमी समावेश हवा होता. Sonam Wangchuk हे आंदोलनाचे प्रमुख चेहरा आहेत. ते म्हणतात, लडाखची जमीन, संस्कृती आणि नोकऱ्या बाहेरच्या लोकांकडून हरणार नाहीत. 2024 मध्ये त्यांनी दिल्ली चलो मोर्चा काढला, ज्यात दिल्लीत पोहोचण्यापूर्वी त्यांना अटक झाली. 2025 मध्ये सप्टेंबरमध्ये लडाखमध्ये राज्यत्वाची मागणी करणारे आंदोलन हिंसक झाले. लेहमध्ये 24 सप्टेंबरला 4 जण मारले गेले, 80हून अधिक जखमी झाले. पोलिसांचा दावा आहे सोनम यांच्या भडकावणाऱ्या भाषणांमुळे, ज्यात अरब स्प्रिंग आणि नेपाळच्या जेन झी आंदोलनाचा उल्लेख होता, हे घडले. त्यांनी 15 दिवस उपोषण केले, पण नंतर ते सोडले. 26 सप्टेंबरला लेह पोलिसांनी त्यांना राष्ट्रीय सुरक्षा कायदा म्हणजेच NSA अंतर्गत अटक केली आणि जोधपूर तुरुंगात हलवले. सरकारचा आरोप आहे त्यांच्या भाषणांमुळे हिंसा भडकली. सोनम यांचे समर्थक म्हणतात ही विच हंट आहे आणि CRPF ने आधी हिंसा भडकावली. लडाखचे खासदार हाजी हनीफा जहीर यांनी अटकेची निंदा केली, तर काँग्रेस नेते जयराम रमेश यांनी म्हटले हे बीजेपीचे दमन आहे. पण सोनम यांची पत्नी गीतांजली ॲग्मो म्हणतात सोनम हे गांधीवादी आहे, हिंसेला त्यांचा आधार नाही. आता प्रश्न असा आहे की ही अटक आंदोलन दाबवण्यासाठी की खऱ्या गुन्ह्यासाठी झाली?
लडाखची मागणी आहे राज्यत्व आणि 6व्या अनुसूची, जी आदिवासी भागांना स्वायत्त देते, जसे आसाम, मेघालयात. कारण लडाख 97% आदिवासी आहे. जमीन आणि संस्कृती रक्षण हवे, पण सरकार हा नकार का देते आहे? मुख्य कारण राष्ट्रीय सुरक्षेचं. लडाख हे भारताचे क्राऊन ज्वेल आहे. चीन आणि पाकिस्तानच्या सीमेवर POK आणि अक्साई चीन जवळ आहे. राज्यत्व दिल्यास स्थानिक राजकारण बाहेरच्या शक्तींनी प्रभावित होईल, जे सीमेवरील नियंत्रण कमकुवत करेल. 2019 नंतर लडाखचा बजेट 4 पट वाढला, 57 कोटीवरून 232 कोटी. पण स्थानिकांना विधानसभा हवी, जेणेकरून नोकऱ्या आणि जमीन स्थानिकांसाठी राखता येतील. सरकार आर्टिकल 371 सारखे विशेष प्रावधान देण्याचा विचार करत आहे, पण राज्यत्व नाही. सोनम यांचे म्हणणे, बेरोजगारी आणि लोकशाही नसल्याने परिस्थिती स्फोटक होईल. पण हिंसेनंतर हे आंदोलन चीनच्या सलामी स्लायसिंग धोरणाला फायदेशीर ठरू शकते का? मित्रांनो, Sonam Wangchuk ही कथा आहे एका क्रांतिकाराची की एका वादग्रस्त व्यक्तीची? त्यांचे शिक्षण आणि पर्यावरण कार्य प्रेरणादायी आहे, पण विदेशी निधी, पाकिस्तान भेट आणि आंदोलनातील भूमिका प्रश्न उपस्थित करतात. लडाखला सुरक्षित आणि समृद्ध हवे, पण राष्ट्रीय हित सर्वोपरी. ही वादविवाद चालू राहतील, पण सत्य काय आहे ते वेळच सांगेल. तुम्हाला ही बातमी कशी वाटली? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हो, अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका Bol MH आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.